रत्नपूर येथील भद्रा मारुती येथे हनुमान जयंतीनिमित्त भद्रा मारुती संस्थान वतीने जयत तयारी करण्यात आली असून यंदा दहा ते अकरा लाख भाविक भद्रा मारुतीच्या दर्शनासाठी येण्याचा अंदाज भद्रा मारुती संस्थानवतीने वर्तविण्यात आला आहे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होऊ नये यासाठी भद्रा मारुती संस्थानवतीने मोठी दखल घेण्यात आली आहे हनुमान जयंतीनिमित्त दिनांक बारा शनिवार रोजी पहाटे चार वाजेच्या खैरे भद्रा मारुती संस्थान अध्यक्ष पाटील बारगळ रामनाथ बारगळ कचरू बारगळ किशोर अग्रवाल पोपट जैन खंडेराव पाटील बारगळ यांच्या हस्ते पूजा व महाअभिषेक होणार आहे त्यानंतर पाच वाजता महाआरती हनुमान जन्म उत्सव साजरा केला जाणार आहे श्री भद्रा मारुती संस्थान दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी हनुमान जन्म उत्सव सप्ताह या ठिकाणी होत आहे आणि सप्ताह मोठा असल्याकारणाने सुविधासुद्धा विश्वस्त मंडळाने अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी केलेल्या आहेत प्रथमतः भाविकाला दर्शनासाठी मार्ग बनवलेले आहे एक सिमेंटच्या रोडवरून त्या ठिकाणी मंडप असेल त्या मंडपातून लाईनमधून जनरलची लाईन आहे ती जनरलची लाईन वरच्या माजल्यावर जाऊन ती मंदिरामध्ये प्रवेश करेल दुसरी लाईन स्लॅबमधून जाईल या ठिकाणी स्पेशल दर्शनी सुविधा आहे शेजारी महिलांसाठी फ्री दर्शन आहे महिलांना सुरक्षित असणं गरजेचं आहे मोबाईल पॉकेट त्यांच्या अंगावरचे दागिने जाऊ नये म्हणून ही व्यवस्था आपण मंदिराने केलेली आहे त्याचप्रमाणे म पाणी पिण्याची व्यवस्था सुद्धा असेच चांगल्या पद्धतीने देवस्थानी केलेली आहे त्यासोबत चोवीस तास लाईट राहील या दृष्टीकोनातूनसुद्धा पत्रव्यवहार झालेले आहेत एस टी बसचीसुद्धा व्यवस्था शंभर ते सव्वाशे एस टी बसची सुविधा आपण तेसुद्धा देवस्थानने पत्र महामंडळाला दिलेलं आहेत सर्व जे आपल्या मंदिराच्या दृष्टिकोनातून सुविधा निर्माण होईल अशा सर्व अधिकाऱ्यांना पत्र या ठिकाणून दिलेलं आहे पोलीस अधीक्षकांना दिलेलं आहे पोलीस कमिशनरांना दिलेलं आहे या ठिकाणी जे जे आवश्यक अधिकारी असतील त्यांना देवस्थानी पत्र दिलेले आहेत दर्शनाची व्यवस्था अशी जे चांगल्या पद्धतीने केलेली आहे मंदिरामध्ये वनवे आहे कारण पादुकाचं दर्शन घेतल्यानंतर शनी मंदिराचं दर्शन घेतील त्यानंतर मागचं जे शेड आहे त्यामधून बाहेर पडतील आणि विशेष म्हणजे बारा तारखेला हनुमान जयंतीच्या जे दिवशी पहाटे चार वाजता भद्रा मारुतीचा अभिषेक विश्वस्त मंडळ आणि काही व्ही आय पीच्या अधिपत्याखाली त्या ठिकाणी गुरुवर्य यांच्या अधिपत्याखाली आतमध्ये अभिषेक सोहळा संपन्न होईल आणि अभिषेक सोहळा संपन्न झाल्यानंतर महाआरती होईल महाआरती झाल्यानंतर रेग्युलर दर्शनाची सुविधा भाविकांना उपलब्ध करून दिली जाईल नमस्कार मी मिठ्ठू यादव पाटील बारगळ बोलतो वज्रा मारुती संस्थानाध्यक्षे या हनुमान जयंतीनिमित्त प पत्रकार प्रसिद्ध घेण्यात आली आमचा सालाबादप्रमाणे याही वर्षी भंडाऱ्याचा कार्यक्रम चालू आहे हनुमान जयंतीनिमित्त ढोक महाराज यांचं रामायण चालू आहे आणि शेवटच्या दिवशी रामगिरी महाराज सरला भेट गुरुवरे यांचं काल्याच्या कीर्तनाने समाप्ती होणार आहे तसंच आम्ही करता बऱ्याचशा इथं सुविधा केल्या ब्रॅकेट लावून लैनीची तयारी केली पेशल दारशानीची वेगळी आणि साधं जे लोक दर्शन करत्या जनरल लैन ह्याची व्यवस्था केली आणि पाण्याची व्यवस्था केली आणि सी बसस्टँडला बस बस इथं जवळजवळ शंभर ते दीडशे बस बसेसला लिटर देऊन त्या बसेस उपलब्ध करून देण्याची प्रयत्न केले आणि दवाखाना एकशे आठ ती गाडीसुद्धा इथंच राहणार आहे आणि कोणाला काही त्रास होऊ नये कोणाची परेशानी होऊ नये याची दक्षता घेण्याकरता जवळजवळ पन्नास ते साठ गार्ड आम्ही इथं सांगितले पोलिस फोर्स बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात राहणार आहे आणि दवाखान्याची आणि त्यांच्या सावलीकरता इथं मोठा मोठा मंडप दीडशे बाई दोनशेचा मंडप उभारला आहे आणि रोडनासुद्धा सावली राहा म्हणून रोडचासुद्धा बऱ्याचशा दोनशे फूट सावलीत रांगा राहतील त्याचीसुद्धा व्यवस्था केली आणि भंडाऱ्याचा काल्याचं कीर्तन झाल्यानंतर महाप्रसादाची सांगाता झाल्यानंतर महाप्रसाद पंगत होईल आणि महाप्रसाद घेऊन भाविक व्यवस्थित इथं जातील याची पूर्ण दक्षता घेतली आणि सगळं ट्रस्टींना इथं एकदम व्यवस्थित पार पाडावं याची दक्षता घेऊन महापूजा चार वाजता होईल महापूजाला चार वाजतापासून प्रामर होईल हे स्वस्थ मंडळ पूर्ण राहतील आणि कोणी आले अतिथी ते सुद्धा राहतील चार वाजता पूजा सुरुवात होईल तर पाहुणे सहाला आरती होईल